श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला मी एक दिवशी बोलले होते ना मागच्या एका लॉंग व्हिडिओमध्ये की तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची, पण आता नाही दिसत आहे म्हणून. तर आज ते ना इतकं सीन, इतका सुंदर सीन आहे ना, तुम्हाला दाखवायचं आहे. तर चला दाखवते. तर हा आहे नजारा, बघू शकता किती छान दिसते. मी तुम्हाला बॅकच्या कॅमेऱ्यानं दाखवते, खूप सुंदर दिसतं ते. तर तुम्ही आता बघितलंच असेल की ते किती छान दिसतंय. संध्याकाळच्या टायमाला ना इतका नजारा छान वाटतो, खूप भारी वाटतंय मला. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आत्ता पण किती छान दिसतंय बघा. आता कॅमेऱ्यात तेवढं व्यवस्थित दिसत नसेल ते, पण खूप छान वाटतंय. चला तर आता माझं रोजचं जे डेलीचं काम आहे ते करते मी हे. आणि हा मी आता गावाकडे जाणार आहे, तर तुमच्यासोबत सोबत ना मी शेअर करेन की गावाकडं आमच्या काय काय आहे. आम्ही गावाकडे चाललो आहे, तर दोन दिवसांनी काय आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि तुम्हाला तेही आवडेल. आता जे कोणी लातूरचे आणि उदगीरचे असतील ना त्यांना माहिती आहे की दोन दिवसानं काय आहे, कारण आमचा ना शेतामधला सण आहे वेळ अमावस्या. तर आम्ही त्या दिवशी ना शेतामध्ये स्वयंपाक वगैरे घेऊन जातो, बनवून अख्खा दिवस शेतात असतो, खूप एन्जॉय करतो. तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोणाकोणाला ही गोष्ट माहिती नाही मला कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी लातूरचे उदगीरचे असतील, जे माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनीही कमेंट करा की तुम्हीही जाताय का वेळ अमावस्याला. आणि कारण आम्हीही चाललो आहे, कारण आम्हाला इतकं भारी वाटते ना वेळ अमावस्या आमची की आम्ही ती फुल एन्जॉय करतो. त्या दिवशी आम्ही काय काय करतो हे तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करणार आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही बघायला विसरू नका. आणि तुम्हा तुम्हाला कोणाकोणाला बघायला आवडेल मला तेही कमेंटमध्ये सांगा, कारण आम्ही आज जाणार आहे गावाकडं वेळ अमावस्यासाठी. तर चला गावाकडंच भेटू तुम्हाला.